मंजू, मी अति शेजारी चालली हा, बाया बसेल आहे. हा, तर ती ना बांगड्यावाला आला, मी पाहतो मग हा, त्या काकीनं आवाज दिला तर अतिचा घराच्या बाजूला करतो तो आला. काय करतो? तुला काही पाहिजेत का बांगड्या गिंगड्या काही? नाही आई, काही नाही पाहिजे. आहेत माझ्याजवळ भरपूर बांगड्या आहेत, काही नाही पाहिजे मला. लागत असतील तर चाल ना, अतिच आहे, काय घोर नाही. आपल्या दारात आवाज देऊ का नाही तर आपल्या दारात आवाज दिला जाते, येते तू बा. आता मला काही घ्यायच्या नाहीत म्हणून, नाही तर मग माझ्या दारातच आपल्या दारातच बसतात. पण आज त्या तिनं आवाज दिला तर ती बसल्या मग. तर मग बाया कसं आहे, एकाच्या दारी बसला का कसं आहे, मग तर जमा होतात साऱ्या जणी. मग मी बी चालले तर ती जातो, जर आवाज दिला तिनं तर पाहतो. तुला पाहिजे असतील तर ये मग. त्याच्या जोडणं बाई कळेही असतात साजरे, ते पिंकी घालते की नाही ते तसे, ते तू घालत नाहीस का कळे? घाल ना, बाई पोरगी तर घालते. ए बाय, काही दिवस घाल, सव्वा महिना काचेच्याच बांगड्या घाल, सव्वा महिना बाई काचेच्या बांगड्या घाल ना, साजरं राहते, शुभ राहते ते. हा, तू म्हणशील माई सासू दोन तोंडी आहे, इकूनही बोलते आणि इकूनही बोलते, कळे घाल म्हणते न काचेच्या बांगड्या शुभ आहे म्हणते. हा, <laughs> नाही आई, तसं नाही. हो ना, काचेच्या बांगड्या बाय, मा हातातल्या तर काहीच फुटत नाहीत. काचेच्या बांगड्या फुटल्या की मी वरतो, डझनाच्या खाली मी हातात बांगडी नाही ठेवत. तो सासऱ्याला आवडतच नाही. हातभर बांगड्या बाईंच्या हातात असल्याच पाहिजे म्हणतात. डोक्याला साजरं टप्पर कुकू, हातभर बांगड्या, गळ्यात हाय मंगळसूत्र, कसे ना कायच 1 ग्रामचं का 10 ग्रामचं आपापल्या परीनं. पण बाई कशी 16 शृंगारानं साजरी दिसते. पण आजकालच्या तुम्ही पोरी माय बाई इतकंसं घालता ते गळ्यात, टिकली तशी लावता की दिसत नाही कपायाले. आणि ते हातात माय एक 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 रणकी बांगडी. माई पोरगी घालते हो बाई, मी काही कोणाला म्हणत नाही, माई पोरगीच घालते. तुला तर माहित आहे आता पिंकी तर आता पाहिलं, पिंकी तर काही साडी नाही अंगाला लावत नाही, माय पंजाबी ड्रेस घालत नाही. काय म्हणू, ते बरंच बरं आहे. ते आत्या घरी सून आहे, ते सबन त्यानं पाहायला म्हणून ते चाललं त्याचं सबन, नाही तर ये हाय की नाही फालतूचं. पण त्यातली गोष्ट तुला सांगतो मी. आणि तू बी हे बाय घाल माय काही, पण सव्वा महिना बांगड्या काचाच्याच घाल बाई. हा, त्याच्या उपरसाठी तुला लागत असतील तर घे त्याच्याजवळ, साजऱ्या असतात 60 रुपयाच्या, 150 रुपयाच्या, 30 रुपयाच्या, अशा आपापल्या क्वालिटीनुसार असतात त्याच्याजवळ. चालशील तर चाल मग. पाय मला काय दम आला व, सांग बाई, लहान दम आला तर मला बोलता बोलता. आई थांबा, मी तुम्हाला पाणी देते, बसा खाली. अहो, काय नाही पाहिजे पाणी गिनी, सध्या तर चहा पेली, तर दमच आला तसाच. <laughs> येतो मग मी त्याच्याकडून. नाही तेलसवाडी नावात दिला आणि बाई आल्या नाही, असं होते ना. घेत नाहीस मग तू काही? नाही, माझ्याकडे आहेत आता सध्याच्या, आता काही नाही पाहिजे आई. मग येत असेल ना तो माणूस नेहमी नेहमी. बाय बाय, 15 दिवसातून 20 दिवसातून चक्कर असतेच कसाराचा, येते एका परी. काचेच्या बांगड्या मगाशी दोनच धुतल्या ना, तर 3 बांगड्या फुटल्या. <laughs> ते आहेत माझ्याकडे, म्हणजे आईनं 4-5 डझन बांगड्या घेऊन दिल्या आहेत. मग जर झाल्या तर मग देसा घेऊन. <laughs> पाहिल्या म्या, हो मग दिसल्या म्या, म्हणलंच त्या आदत नाही राहत ना बाई तुम्हाला पोरी सोरीले. पहिले तुम्ही बांगडी घालत ना, मग बांगड्या घालून धंदा करायची आदत राहत नाही, म्हणून फुटतात त्या. मग एकदा सवय झाली की मग नाही फुटत, काय नसते होत.
मंजू, कॉफी कर माझ्यासाठी.
हो. अमाय, हे घरीच आहे का? हा गेला नाही का? म्हटलं हा बाहेरच जायला का कुठे. नाही, ते तर घरीच आहेत. तर सासरे आले की चहा करून देजो भैया. दिसले मला की मी येतो एका परी, पण कोई कोई ते इकून येतात कोठ्याच्या अंग. मग आले घरी तर सिंगलवर चहा करून देजो हा. ते हात पाय धुतले की ते गरम गरम चहा पाहिजे. बेदम होतात व वावरात, वयानुसार होत नाही आता. आई, हे वावरात नाहीत जात का? नाही, म्हणजे म्हणजे आता गेलेच नाहीत म्हणून विचारलं. म्हणजे हे जात नसतात का वावरात? आता काय या नैन सैन पोरीले उगाच आपल्या पोराचे घराणे करा. हिच्या मनात त्याच्याविषयी काही इज्जत राहणार नाही. इले नाही काय म्हणायला पुरत बाई, मा पोराची इज्जत केली पाहिजे हिनं. असे ना कसाय निढंग आहे, पण शेवटी हिचा नवरा आहे, मा पोरगा आहे, त्याला त्याचा मान भेटेलच पाहिजे. हे नाही तर हाव पावीन काय म्हणेन गिन मा लेकाले. इले काल सांगू मी तो ऐदी बोळ्याचा आहे म्हणून. आता काय करा, हाय मालाच, पण मला इले डोक्यात घुसून राहिला. माणसाचा जीव जाते व वावरात निरा, आणि एवढं मोठं पोरग घरात पडेल राहते. एक तर नोकरी शोधून नाही राहिलं आणि वावरातही जाऊन नाही राहिलं. काही कामधंदा टाकून द्या, काही दुकान गिकान, तर ते ऐकून नाही राहिलं. म्हणजे मला नोकरी लागते. हो, याच्या आबाची ठेवत आहे नोकरी म्हणजे. हा गेला की बस, येले खुर्चीच आहे बसेले. आणि इले कुठे सांगायला पुरते काही. जाऊ दे बाई, मा पोराची इज्जत नाही करणार हे. <laughs> बाई, तो वावरात नाही बाई, वावरातलं सबन येते त्याले. हो, माय पोरग काय चटी घाला अव्वलच निघते. <laughs> वावरातले सबन कामधंदा येते त्याले, उन्हाळ ते साजरं. पण ते त्याले वावरात जायचं काय काम आहे हो? एवढा शिकला तो, त्याले नोकरीच लागते ना बाई. त्याले नोकरीच लागते. त्याच्यानं त्याची ते नोकरीची तयारी चालू आहे की नाही, तर मग वावरात गेलं तर उगाच चित निघ त्याच्यात त्यातून. अन या वावरात काय पडेल आहे बाई? आ? आता वावर आहे आपल्या घरी म्हणून आपल्याला ते वास लागते. पण आम्हीच सांगलं त्याले, म्हणलं नाही, तू नोकरीवर लाग. तो आलं तो बायकोचं जीवन जसं सुखात जाते. नोकरीवाल्याचं जीवन कसं बाई सुखात असते. वावरावाल्याचं किती असे ना 100 एकर तरी त्याचं बाई निरा धाव धाव मेला आणि पूर्वी नाही जेवला, अशी गती आहे शेतकऱ्याची. म्हणून आम्ही पोराला सांगलं, म्हणलं नाही, तू बापा शिकला एवढा तर तो पायावर उभा राह आणि 2 रुपये कमा, नोकरी कर, काही कर. त्याचीच तयारी चालू आहे बाई त्याची. नाही तर तो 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 रोज जाते वावरात. आता लग्न झालं त्यापासून नाही जाऊन राहिला. हो, मग असं का? नाही, म्हणजे गेलेच नाहीत ना, आता 8-10 दिवस झाले मला इथे येऊन. तर असंच विचारलं. होय, मला सांगत होते ते जॉब तर चालू आहे म्हणून. पण आजकाल कसं आहे आई, जॉब म्हटलंय ना तर मी पण बोलली त्यांच्यासोबत तसं, म्हटलं त्याच्यापेक्षा तर काही आपल्याला बिझनेस करायला परवडते असं.
घरून होते ना आई सगळं. नोकरी म्हटलं तरी समजा मग जाणं, भाड्याने राहणं, मेसचं खाणं, म्हणजे असं खर्चच वाढते ना. नोकरी सुरुवातपासून काय कुठली लागेल, काय कंपनीत कामं करणं काही सोपं नाही आई. तर मी काय म्हटलं, बिझनेसच चालते. नाही नाही, त्याच्या ह्याच्यात काही बोलायची गरज नाही. तो सबन पद्धतशीर करते, <laughs> शिकेल आहे ना, हो, त्याला सबन कळते काय करा लागते काय नाही. आपण सांगायची काही गरज नाही. हं, त्याला सबन कळते. त्याला काय शिकवतो माय बाई, शिकेल आहे तो एवढा. माय बाई, काल आली नाचलं की मा पोराला शिकवते का लागे? नाही माय बाई, कसंही असो मा पोराचंच घरात वरचत मारायला पाहिजे. मग नवऱ्याचीच ठाकूरकी असली पाहिजे संसारात. बायकोची पुढे पुढे असली तर नवऱ्याचं इज्जत राहते का मग? या कुमारले किती सांगू, म्हणू म्हणू थकली मी लग्नाच्या पहिली म्हणू ना की अरे बापा, तुझा बाप दुकान टाकून देते, बस तू दुकानात कामधंदा कर, काही बिझनेस कर, काही कुठे 10-15 हजार नोकरीवर लाग. पण हे पोरग ऐदी बोळ्याचं ऐकते का? आयत खाऊ सवय झाली. घे म्हणा आता तुला बायको शिकवते. आईला आवडलं नाही का मी बिझनेसचं म्हटलं म्हणून? उगाच म्हटलं काही, जाऊ दे.
अरे दे ना कॉफी. होय, जांभुळ्या येऊन राहिल्या, झोप आली मला. मला वाटलं तू कॉफी बनवली असेल.
<laughs> बनवते. आई होत्या, बोलतच बसली आईसोबत. बनवते ना, काय कॉफी बनवायला वेळ लागते.
कॅपेचिनो बनवता येते का तुला? नाहीतर तुला ते डलगोना कॉफी येते का?
नाही, म्हणजे मी असं व्हिडिओ बघितले होते त्याचे, पण कधी बनवलं नाही.
राहू दे राहू दे, चल मग आपण जाऊन पटकन कॉफी घेऊन येऊ.
आपल्या गावात कॅफे आहे का?
आपल्या गावात कसले, अकोल्यातून काय वेळ लागते, चल.
बाई बाई बाई, अकोल्याला कॉफी प्यायला <laughs> गाडीचं पेट्रोल किती लागणार, वेळ किती जाणार, त्याच्यापेक्षा घरीच बनवते ना मी. मला वाटलं आपल्या गावातच मिळते का.
अरे मग काय आहे? माणसाला वाटलं ना त्यावेळेस, जी इच्छा झाली ना त्यावेळेस त्यांनी ती पूर्ण करून टाकावं. मग इच्छा ठेवू नये कधी. आता मला ना ती डलगोना कॉफीच प्यायची आहे. चल चल, तुला पण देतो मस्त. अरे काय बनवते कॉफी मस्त. चल चल चल. कोल्ड कॉफी पाहिजे का? Cold coffee, chocolate coffee, cold coffee, इलायची फ्लेवर वाली. वा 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 वा. चल पटकन आपण मस्त पिऊन येऊ. मला ना जेव्हा वाटलं तेव्हा जातो मी आणि पिऊन येतो.
<laughs> नाही नाही, मी नाही येत असं कधी. आई आता इथं शेजारी गेल्या, तिथं ते बांगड्यावाले आले तर त्यांच्याजवळ ते म्हणजे पाहायला, बांगड्या पाहायला गेले, ते बांगड्यावाले आले तर मी घरी देते ना तुम्हाला कॉफी बनवून. असं कॉफी प्यायला कोणी अकोल्यापर्यंत जात असते का? <laughs> 10 रुपयाची कॉफी प्यायला 100 रुपयाचं पेट्रोल जाळायला परवडते तरी का?
किती छोटी सोच आहे का तुझी. मग जेव्हा माणसाचं मूड झालं, तेव्हा त्याची इच्छा आहे, तेव्हा त्याने ती पूर्ण करावं. तुला यायचं असेल तर ये, नाही तर मी चाललो. मला आता घरची कॉफी नाही प्यायची, मला कॅफेत जाऊनच कॉफी प्यायची. मी जातो, तुला यायचं असेल तर ये. मी इच्छा मारत नाही. मला जीवनात जसं जगा वाटते तसं मी जगतो. ज्या वेळेस जे करा वाटते ते मी करतो. जो आनंद घ्यावा वाटला तो मी घेतो.
मला स्वतःवर प्रेम करायला आवडते. मला उगाच तारा कसरत करायला आवडत नाही. मला कॉफी प्यायची आहे तर मग ती 10 रुपयाची असो, त्यासाठी मला 200 किलोमीटर जावं लागो का 2000 रुपयाचं पेट्रोल खर्च करावं लागो, मी तो करतोच आणि मी ती माझी इच्छा पूर्ण करतोच. मला आजपर्यंत आईबाबांनी कधी नाही सांगितलं की 10 रुपयाची कॉफी प्यायला तू 100 रुपयाचं पेट्रोल कशाला जाळतं.
नाही नाही, म्हणजे म्हणजे मी तसं नाही म्हटलं, म्हणजे मी तसं थोडी म्हटलं. मी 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 असं असं असंच मी घरी करून देऊ का कॉफी? मी बघते ना, बघते, मला मला करता येते का. आज घरची पिऊन बघूया, येते का बघूया.
नको, मी बाहेरूनच पिऊन येतो.
अरे बाई, यांना राग आला. मी तर काहीच नाही म्हटलं. हे तर हेंबाळ्याला समजते की 10 रुपयाच्या कॉफीसाठी कुठे 100 रुपयाचे पेट्रोल जळत जात असते का? साधूच म्हटलं मी. हे त्याचा राग आला बाई यांले. आईलाही मी म्हटलं की नोकरीचं कुठं पुरते, बिझनेस करायला पुरते, आईलाही राग आला वाटते. मंजू तू काय केलं, कशाला बोलून राहिली, चुप बस ना, तुला काय करायला लागते. मी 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 अहो मी काय म्हणते, बाई चिडले वाटते हे. आता मी कसं करू? अहो मी घरी बनवून पाहते ना, येते का तर? येते ना मला बनवता, म्हणजे मी व्हिडिओ पाहते ना, बनवते ना मी.
नाही नको, मी बाहेरची प्यायची, मी बाहेरच प्यायला जातो.
आजी बा, आजी तू येते बा आई?
आ येते ना, इन ना आता. तो बाप तर म्हणे काय नाही 2 घंट्याचं काम आहे म्हणे, तिला ततलोक नेणं सही करून आणणं म्हणे. हा तुला भूक गीक लागली का? जेल देऊ का? येते चुई माय आता.
कधी येते बा? मला भूक लागली पण मला भाजी पोळी नाही घ्यायची.
सांग बापा, तो मायनं भाजी पोळी करून ठेवली, मग आता मी काय करून देऊ तुले? मला सुचते का काही? जेवण भाजी पोळी तिनं साजरी तुझ्यासाठी टमाट्याची चटणी केली रे न्यारी, ये लागे पोळ्या केल्या मस्त. हा जेवण मी चारू का बा तुले? हा मी चारू का तुले? आणू का भाजी पोळी? मस्त चारतो ना मग हातानं. जेवण बा, तू जेवला नाही तर मग तुझी माय म्हणेन पाय मी येलो मा पोरग उपाशी राहिलो अशी म्हणीन ते, मग मलेच म्हणीन उलट. हा जेवण तू.
मी नाही जेवत, मला दुसरं काही करून दे.
दुसरं? आणि दुसरं काय करू मी? काय काय शेव्या करू का? शेव्या रांधू का? हा शेव्या देऊ का करून तुले?
हे, मला नाही पाहिजे, दुसरं काहीतरी चांगलं करून दे. पावभाजी कर, जाय जाय पावभाजी कर.
मला येते का बापा कायची पावभाजी होय तर? तू माय येऊ दे, तू माय आली की करते मग ते. मला येते का ते? काय करते ते? बेसन करते का ते त्याच्या संग का वरण असते ती? ते तर म्हणे भाज्या शिजवतो म्हणते. मला येत नाही रे बाबू, आम्ही खायचं काम करतो, तू माय करते तर. मला येत नाही ना बापा ते. शेव्या देतो ना करून मी. खिचडी देऊ का करून खिचडी?
हे, काय भाजी कोणी शेवड्यान खिचडी खात असते का? पैसे दे मला, मी मॅगी आणतो, मग तुम्हाला मॅगी करून दे.
मला येत नाही ना बापा, तू आणशील नाही पण मला करता नाही येत ना. हा मग सुचत नाही ना बाबू रे. मी तुले मा मनानं करून देतो ना काही. हा उकडपेंडी करून देऊ का बा? साजरी मस्त कणिक भाजतो. हा शिरा करू का नाही तर बाबूले?
हा मला पाहिजे, मग मला 10 रुपये दे, मी कुरकुरे खातो. मग बाबाला सांगू नको.
तो बाप बोलते ना, दुकानातला आणू आणू खात होता. त्या रोजी तो मायनच तो पैसे दिले तर तो बाप किती बोलला तो मायले. मले बोलीन म्हणीन, मा तुला माहित नाही का त्याला दुकानातलं खाऊन देतो तू? तो मायनं तोसाठी स्पेशल टमाट्याची भाजी केली आम्हाला, तिनं वरण फोडणी दिलं तर ते म्हणे प्रणव खात नाही, तो टमाट्याची भाजी केली तिनं तुझ्यासाठी. हा, आणि तू जेवत नाहीस आणि ते 10 रुपये देऊ मी, आहेत माझजवळ, देऊ मी तुला. आणि तो बाप कल्ला केला तर मग तू जाशील दुकानात आणि ते येतीन घरी, म्हणतीन कुठे गेला प्रणव? मग मलेच बोलतीन बापा, म्हणतीन ते कोण दुकानात धाडला. राहू दे ना बापा, येऊ दे ना तो मायले घरी. तू कसाच त्रास देतो प्रणव मले.
जाय मग, मी जेवतच नाही. मी उपाशीच राहतो, मी जेवतच नाही. मग तू मला 10 रुपये देत नाहीस ना, मग मी जेवतही नाही.
ऐकत नाही का प्रणव तू? आ, उपाशी राहत असतात का असं? मग तू आई म्हणे की नाही जेवून घे, ताई तू ऐकलं नाहीस. हा, अशाने मी तुला ठेवत नाही, जात जाईन मग घरी. चालत जात जाई तू त्याच्या संग. उगा मला त्रास देता तू. त्याच्या संग कोण नाही गेला तू? ते मस्त तिकडे काही खात असतील तर त्या तू बी खाल्लात आलो असतो.
तुला सांगितलं का बाबा ना ते हॉटेलात खातात? माझ्या बाबा तर म्हणत की बँकेत चालले.
अरे मग तू संग असता तर दिलंच असेल तो बापान तुले काही. तो बापान तुले दिलं तर ते त्याच्या मनाचं चालते बापा, आपण द्या. आणि संध्याकाळी तू म्हणशील पोट दुखते, तो बाप म्हणे काय खाल्लं काय खाल्लं, आणि तू सांगशील की आजीने पैसे दिले आणि मी दुकानातून आणून ते पाकिटातलं खाल्लं, तो बाप मलेच बोलीन.
हे आजी मी सांगत नाही ना, आजी मला पोट बी दुखत नाही ना. आजी दे ना व, बाबा देत नाही ना, कुरकुरे खाऊ देत नाहीत ना. त्या संतोष दादानं गाडी भरून आणले त्याच्या दुकानात कुरकुरे, अलग अलग कुरकुरे आणले, अलग अलग स्कूल टाइम आणले, अलग अलग वेपर्सचे तर लय अलग अलग रंगाचे पाकिट आणले. मला दे ना व आजी 10 रुपये. मी 10 रुपये 10 रुपये ते खातो तर बाबाला सांगत नाही ना, मी सांगत नाही ना बाबाले. तू दे ना मले. माझी सोनूशी प्यारीशी आजी, सोनूशी प्यारीशी आजी आता लाडक्या नाताले 10 रुपये देते पिवशीतले काढून. मला माहित आहे त्याला जो 10चा कलदार बी आहे, 10ची नोट बी आहे, एक 20ची नोट आहे आणि एक कोरीच्या कोरी 100ची नोट आहे. त्याला पिवशीत म्या पाहिलं तर मग मला त्यातला एकच 10ची नोट दे, नाही तर 10चा कलदार दे, काही बी चालते. संतोष दादा काही बी घेते, कलदार बी घेते आणि नोट बी घेते. देतो ना <laughs> गुणाची प्यारीशी प्यारीशी माझी आजी.
ओ my लाडका नातू, मी लाडकी सोनूशी प्यारीशी आजी आहो का तोई? काय ओ my गुणाचा हाय ओ my सोन्या, किती किती गुणाचा हाय ओ my नातू. असा करतो तू मग मले, हा असा ऐकत नाही मग मला. आणि तुला बाप मग मले बोलला तर मग मी तो नाव सांगेन की हा प्रणव मले असा करते म्हणून. हा, 5 रुपये देतो फक्त, 10 रुपये नाहीत माझ्याजवळ.
दे, 5 रुपये बी चालतात, 5 रुपयाचं बी पाकिट भेटते. अन मी जर तुला लाडका नातू अशी शहाणा नन्नासा मुन्नासा प्यारा बच्चा तर तू मला 10 रुपये देशील. 10 रुपयात दोन पाकिट येतात ना हो आजी, द्या ना. मग बाबा असले की खाऊ देत नाही ना. 10 रुपयाचे दे, मी दोन पाकिट आणतो. एक पाकिट आता खातो, एक पाकिट लपून ठेवतो जवळ. मग बाबा वावरात गेले की मग दुसरं पाकिट खाईन. दे ना वा आजी, सोनूची प्यारीची आजी, देतो ना, देतो ना. हा, हाय तुला जवळ. दे ना वा आजी, दे ना वा.
<laughs> असं तू ना मला जुळून काढूनच घेत. तो बापाले नाही देत माझोचे पैसे काढता, पण तुले येतात. हा, तुले माहिती राहतात माझो किती किती पैसे आहेत तर. हा? <laughs> थांब देतो. आणि लवकर जा आणि लवकर ये, तर माय बाप घरी यायच्या पहिले, नाही तर ते मला म्हणतील कुठे गेला प्रणव, तर बापान बस जाऊन सांगलं येले बाहेरचं काही खाऊ नको देऊ म्हणून. आणि ती घरची पोळी भाजी कोण खाई, मी खाऊ का?
घे ना खाऊन, घे घे, खाऊन घे, खाऊन घे. टमाट्याची भाजी केली ना माय ना, घे खाऊन तू. आणि सांगजो प्रणव जेवला म्हणून सांगून देजो. आ ते लवकर पैसे, मग मी पटकन जातो ना, पटकन आणतो ना. मग तो दादा दुकान बंद करीन ना मग.